मराठी समाजाला आरक्षण देण्यासाठी 16% OBC मधून मी यायला लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला जरांगे भाऊनं सांगलं, या सरकारवर विश्वास नाही. कागदी पती व्यवहार करून याचा एकही मंत्री आमच्यापाशी वापस आला नाही. आणि हे जे गायकवाड समिती स्थापन करून आमचे कुणबी प्रमाणपत्र 40 लाख या मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले कुणबी प्रमाणपत्र भेटून सुद्धा आम्हाला अजून पत्र वाटप 100% झालेलं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की आमचे वंशाळी म्हणजे की तीन चार पिढ्यापूर्वी जे आमचा आजा पंजा होता, ते निजामशाहीच्या काळामधला, त्याला प्रमाणपत्र भेटलं तर त्याचे आज वंशावळी म्हणलं तर 500, 200, 350 कोणाचं ज्याच्या नावानं कुणबी प्रमाणपत्र असेल त्याच्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे आम्हाला वंशावळीबद्दल आम्हाला आरक्षणमध्ये बसवा OBCच्या आणि आम्हाला प्रमाणपत्र OBC म्हणून मराठ्याला द्यावं. हे शास्त्रात, पुराणामध्ये, इतिहासामध्ये, घटनेमध्ये शाहू महाराजांना आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यानंतर अंमलबजावणी किंवा घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. आम्हाला जसं आम्हाला विदर्भाला आरक्षण भेटलंय तसं मराठवाड्यामध्ये आणि राहिलेल्या खानदेश आणि इकडे तिकडे जे राहिलेल्या मराठ्याला 6 कोटी का 5 कोटी, 2 कोटी, 4 कोटी असतील, त्यांना समजा मराठ्याला आरक्षण द्यावं. आमच्या जरांगे भाऊची रात्रंदिवस 25 वर्ष झालं संघर्ष यात्रा सुरू आहे. उपोषण 35 झालेले आहेत आणि याने उपोषण आंदोलन केलेले आहेत आणि या सरकारनं आमची फसवणूक केली. आम्हाला भीती वाटायली, आम्हाला असं काहीच नाही. आम्ही ठामे ठोक या निर्णयावर आहो. जरांगे भाऊ जे म्हणतील ते पूर्व दिशा. उद्या 17 तारखेला आम्ही मिटिंगच्या संदर्भामध्ये सहकार्य करण्यासाठी जमलेले बांधव नांदेड जिल्ह्यामधून आज 16 तारखेला आलेलो. उद्या 17 तारीख आहे, आज 12-1 वाजले असते संध्याकाळचे. उद्या जरांगे भाऊ आम्हाला जे दिशा देतील त्यासाठी आम्ही क्षत्रिय मराठी हो, आम्हाला लढायचं कळते. कुणबी प्रमाणपत्र आम्हाला दिलं पाहिजेत म्हणून आम्ही या भारत देशाचे नागरिक हो, महाराष्ट्राचे रहिवासी हो, याच्याबद्दल मराठी समाजाचे हो. आमचं जरी नाव असेल मराठी तर कुणबी म्हणून आमच्या इतिहासामध्ये नोंद आहे कितीक 100 पिढ्याची, छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळापासून. त्याच्याबद्दल आम्ही एकच सांगालो की आम्हाला सरकारनं इथून पुढे खेळवायचं नाही. खेळिलं तर आम्ही त्याला लोळिल्याशिवाय राहणार नाही. आमचं हे ठाम भूमिका आहे, आम्ही कोणालाही सोडणार नाही.
एक मराठा.
एक मराठा, लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा, एक मराठा.
शिवाजी महाराज की
जय. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.